नवीन शैक्षणिक वर्षाची पहिली शिक्षण परिषद नांदगाव येथे संपन्न. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर व पंचायत समिती शाहूवाडी अंतर्गत सोनुर्ले केंद्राची नवीन शैक्षणिक वर्षाची पहिली शिक्षण परिषद विद्या मंदिर नांदगाव या शाळेत संपन्न झाली. सदर शिक्षण परिषदेत परख, राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षण, पी जी आय, मूल्य संवर्धन, उपक्रमशील शाळा यशोगाथा, आयडॉल शिक्षक, पहिली अभ्यासक्रम विषय योजना, वेळापत्रक इत्यादी विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. सदर मार्गदर्शन नांदगाव शाळेच्या अध्यापिका सोनाली पाटील, परळी शाळेच्या अध्यापिका रुपाली मुरचिटे तर नांदारीगाव शाळेच्या अध्यापिका राजश्री पवार यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या दीप प्रज्वलनाने झाले. बालचमूंच्या सुमधुर स्वागत गीताने तर उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर मुख्याध्यापक अशोक पाटील यांनी प्रास्ताविक मनोगतामध्ये आपल्या शाळेच्या यशस्वी वाटचालीवर प्रकाशझोत टाकला. सदर कार्यक्रमात नांदगाव शाळेची माजी विद्यार्थिनी प्रतीक्षा पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जपत शाळेला रोख रक्कम पाच हजार भेट दिले. शैक्षणिक व्यासपीठ मलकापूर आयोजित वीर बाजीप्रभू प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. सह्यगिरी फाउंडेशन यांच्याकडून गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वितरित करण्यात आल्या. बनाई फिल्म निर्मित ऑपरेशन सिंदूर एका कार्यक्षम शिक्षिकेची हृदयस्पर्शी कहाणी या लघुपटाच्या पोस्टरचे अनावरण सर्व महिला शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आले. शेवटी केंद्रप्रमुख श्री शामराव पाटील यांनी प्रशासकीय कामकाजाचा आढावा घेतला. सदर कार्यक्रमास केंद्रप्रमुख श्री शामराव पाटील, कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रतीक्षा पाटील, वसंत खराडे, विद्या गुरव, सविता पाटील, शिक्षक समिती तालुकाध्यक्ष युवराज काटकर, मनोहर भोसले, चतुर्धन निळकंठ, संगीता पाटील, अजित बंगे, तुकाराम पाटील, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, अध्यापक व अध्यापिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bahujan news, Anil Kamble.